नमस्कार मित्रांनो, मी आज एक छोटासा व्हिडिओ माझ्या प्रोफाईलला टाकतोय. प्रोफाईलला थोडंसं काय क्रायटेरिया असतात, त्यासाठी थोडीशी रिक्वायरमेंट आहे, तर त्यानिमित्ताने एक छोटासा व्हिडिओ टाकतो. किचनमध्ये काय चाललंय हे बघा. लेडी अक्षय कुमार, ते अक्षय कुमारची आहे पायाची स्टाईल थोडीशी. काय आहे? काय आहे सांग की.
मटण.
बापरे, हे उक्कड केली होय. असं जिमवाल्यांना तू काहीतरी एक रात्री सांगत होती इंस्टाग्रामला, काय करतात जिमवाले मेनू ते पनीरचं काहीतरी.
ते खाते.
हां, पनीरचं बी एक सांगितलं होतं, काहीतरी सांगितलं होतं, सांग ना.
पनीरचं मी पाहिला होता व्हिडिओ.
हां.
बेसन पीठ होतं, त्याच्यामध्ये हे होतं, पनीर होतं खिसलेलं, कांदा, मग आपल्याला तिखट ते काय लागतंय ते तसं, आणि त्याच्याबरोबर दही.
हां, किसलेलं. हां हां, एवढं खाऊन ते
It's have lots of proteins.
प्रोटीन्समुळं का? आणि ह्याच्यातून काय भेटतं?
त्याच्यातून स्वाद.
ते घे बघायचंच नाही, कॅल्शियम प्रोटीन हे आपल्या गावाकडले माणसं आहेत, ह्यांना थोडी कळत आहे ते. ही एक चांगलं आहे हो. आपल्याकडं शेंगदाणे आहेत, पपई. आमच्या फ्रीजमध्ये काय आहे छोटंसं, बाबो
<laughs>
<laughs> मी फिरलो लगेच. हा
कसा आहे ॲटम मग?
कसा खतरनाक. घरी खायला चिवडा आहे, भडंग आहे. आमच्या घरापाशी जरा जास्त आहे ना पेरूच झाडं इथं. एक गावाकडे जरा फळं असतात. आमच्या रानात पण चिक्कूच झाड आहे. हा आमर नाव किती भारी आहे शेतातलं.
नारळ चुकून आंबा आंबा, मला नाव आवडतं, छान आहे.
हा आमराई. पहिले तिथं आंब्याचे झाडं असायचे. इथं काय करणार आहे आता? रसा करणार आहे थोडासा. फुल तयारी चालली हा?
तुमच्यासाठी नाही चाललंय
मग
ते,
हे स्पेशल माणसांसाठी चाललेलं आहे, स्पेशल गेस्ट.
कोण आहे स्पेशल?
नको एक्सपोज नाही करायचं नाव ते आत्ताच, ती फुल सस्पेन्समधलं नाव आहे. हा
ठीक आहे, गुड गुड.
कसं त्याची स्वतःची मनातून रिक्वायरमेंट जर असेल ना की ही मी खातोय कळलंय सगळ्याला, मग मी सांगेल, बरोबर ना?
चालेल. त्यात काय चोरी आहे? मामींनी काल एक हे सांगितलं, स्टोरी सांगितली. मामी म्हणल्या वारीला किती 2-4 जण गेले असते, तर त्याच्यामध्ये एक जण असा होता, त्याला रोज मटण लागायचं आणि त्यांनी डब्यामध्ये मटणच नेलं वारीला जाताना पण.
हा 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 हां
मग कोणाला उपवास कोणाला काय, सगळ्यांच्या डब्यात खिचडी काय नाही काय काय निघलं आणि याच्या डब्यात निघलं मटण.
हां
म्हणून कोणीतरी नेऊन ते फेकून दिलं आणि डब्यात त्याच्या वाळू भरली आणि डबा ठेवला त्याचा तिथं.
हां हां,
त्याच्या डब्यात परत मटण आलं.
म्हणजे खायला लागले परत मटण आलं. म्हणजे तेवढाच देवा असाय ना मग पांडुरंग.
देवाच काय आपल्या स्वतःच्या मनाने खाल्लं नाही पाहिजे ही लई, पण थोडंफार कधीतरी.
हां, काही गोष्टी असतात. बरं चलू दे तुझं. हां, बाय bye.
Bye bye.